हां, इथं प्रवीण सर, ह्या फोकस असा कोण्याच बॅटरीचा फोकस तुम्ही आजपर्यंत पाहिला नसेल. सगळ्याच टॉर्च आपल्या अशा पद्धतीने काम करते. मंडळी, भरपूर दिवसांपासून शेतकरी म्हणत आहे की तुमच्याजवळ टॉर्च आहे का, कारण आपल्या ज्या जुन्या टॉर्च होत्या खूप जबरदस्त होत्या. आता Agri Power स्वतःचा ब्रँड घेऊन आलेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता Agri Power हा आमचा स्वतःचा ब्रँड आहे. आणि या टॉर्चची जी ताकद आहे, दिसायला जरी छोटी आहे, ही जी ताकद आपण पाहू 1800 रुपयाची किंमत आहे, 1800 रुपयाची. आणि हिची जी रेंज आहे ती 1 किलोमीटरची रेंज आहे. आणि आपण पहिले उजेड पाहून घेऊया याचा, ठीक आहे. छोटा पण दमदार आयटम एक तुम्ही पाहू शकता. त्यानंतर 2 फुल, त्यापेक्षा फुल, 3 त्यापेक्षा फुल, 4 त्यापेक्षा फुल. आणि याची जी रेंज आहे तुम्ही रेंज पाहू शकता. आता ज्यावेळेस याला आपण झूम आउट करू तर हे किती काही लांबवरचं झाड दिसत असेल तिथे कॅमेऱ्यामध्ये पहा, कॅमेऱ्यामध्ये झूम करून दाखवा, ठीक आहे. हे झूम आउट करून 1 किलोमीटरचं झाडसुद्धा तुम्ही सहज याने पाहू शकता पहा, ठीक आहे. आणि हे पलीकडच्या बांधावरचे झाड आहे तुम्ही जे पाहता, ठीक आहे, हे पहा. आणि याला ज्यावेळेस तुम्ही झूम इन करता, अशा टॉर्च तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. आणि स्पष्ट पायाजवळ तुमच्या टाचणी जरी पडली तरी तुम्ही क्लिअर इथं दिसते, तुम्ही पाहू शकता, कॅमेरा तुमच्या लक्षात येतच असेल, ठीक आहे. एवढं क्लिअर याने दिसते. आणि आता याला मी झूम इन करतो, परत झूम आउट करतो. आज हे झाड पूर्ण झाड तुम्ही एवढ्या लांबवरचं झाड पूर्ण पाहू शकता पहा. आता परत इकडचे झाड तुम्ही पाहू शकता, हे बांधावाच्या त्या साईडचे झाड आहे एकदम स्पष्ट. आणि ज्यावेळेस तुम्ही हे झूम इन आणि झूम आउट करता, हे पहा, लक्षात घ्या. तर या टॉर्चची किंमत आहे फक्त 1800 रुपयाची किंमत आहे, ठीक आहे, फक्त 1800 रुपयाची किंमत आहे. आणि हे तुम्ही कशी मागवू शकता तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. सोबतच जर तुम्हाला प्रत्यक्ष इथे येऊन घेऊन जायचं असेल तर ही टॉर्च 1800 रुपयाची आहे. Agri Power Naira petrol पंपाच्या पाठीमागे दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ इथे मिळते. आणि याच्यात 5 मोड 4 मोड दिलेले आहे पहा. एक पहिला मोड आहे डिम, त्यानंतर त्यापेक्षा थोडासा फुल, त्यानंतर त्यापेक्षा थोडासा फुल आणि एकदम हाय. तर हे शेतात पूर्ण झाडं असल्यामुळं असं दिसत आहे. ज्यावेळेस तुम्ही हे मैदानात पाहाल त्याची क्वालिटी आणखी वेगळीच दिसते, ठीक आहे. अशा प्रकारचे आता याच्यानंतर पुढचे सुद्धा व्हर्जन आपल्याजवळ आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो पहा. त्यानंतर आहे 1900 रुपयावाली टॉर्च, याची सुद्धा रेंज तेवढीच आहे आणि फोकस सुद्धा तसाच आहे. आता ती जी पहिली टॉर्च आपण पाहिली तर पहिल्या टॉर्चची जो बॅकअप आहे तो 3.5 तास आहे. दुसरी जी टॉर्च मी तुम्हाला दाखवणार आहे 1900 रुपयाची ही टॉर्च आहे, ठीक आहे. 2 नंबरचं हे मॉडेल आहे, याच्यावर सुद्धा Agri Powerचा ब्रँड तुम्हाला दिसेल मग.
ठीक आहे. तर याची सुद्धा आपण पाहून घेऊया. हा चालू होतो फुलपासून, ठीक आहे. हा फुल झाला फोकस. त्यानंतर 2 नंबरवर थोडासा डिम, 3 नंबरवर थोडासा डिम, 4 नंबरवर ब्लिंक होत राहील कंटिन्यू, ठीक आहे. आणि 5 नंबरवर ब्लिंक होत राहील, पण हळूहळू ब्लिंक होत राहील, चालू बंद चालू बंद चालू बंद. आणि यामध्ये सुद्धा तुम्ही दूरचे झाडं, याच्यात सुद्धा ऑटो फोकस आहे, तुम्ही जवळ किंवा दूर करू शकता. हे झाड पहा, स्पष्ट तुम्ही त्या बांधावरचं झाड पाहू शकता किंवा तिकडचे झाडंसुद्धा तुम्ही स्पष्ट याने पाहू शकता. आणि याची जी बॅटरी बॅकअप जो आहे याचा, तो बॅटरी बॅकअप आहे जवळपास 3 तासांचा याचा बॅटरी बॅकअप आहे. पहिली जी बॅटरी मी तुम्हाला दाखवली होती, सॉरी पहिली जी टॉर्च मी तुम्हाला दाखवली होती तिचा बॅटरी बॅकअप होता 3.5 तासांचा. हिचा बॅटरी बॅकअप आहे 3 तासांचा आणि ह्याची किंमत आहे 2100 रुपये. यातसुद्धा तुम्ही क्लिअर विजन म्हणजे रात्रीच्या वेळेला स्पष्ट, आता त्या साईडनं तुम्ही पाहू शकता DP ज्याला म्हणतात, ठीक आहे, ट्रान्सफॉर्मर इथून स्पष्ट दिसत आहे. कॅमेऱ्यामध्ये ते कव्हर होते की नाही मला माहीत नाही, ठीक आहे. तर क्लिअर तुम्ही तिथलं पाहू शकता ट्रान्सफॉर्मर, ठीक आहे, इथून आम्हाला दिसत आहे. त्यानंतर तिसरं जे मॉडेल आपल्याजवळ आहे ते मॉडेल सगळ्यात मोठं मॉडेल आहे आपलं 2100 रुपयावालं, ते मॉडेलसुद्धा तुम्हाला दाखवून देतो पहा. आता या मॉडेलची खासियत एक आहे की सगळ्यात आधी याला आपण पाहू शकतो की याला एक डिस्प्ले दिलेला आहे की बॅटरी किती चार्ज आहे ते इथं दिसते पहा, डिस्प्ले दिलेला आहे आणि हा डिजिटल डिस्प्ले आहे. त्यानंतर नंबर 2 वर तुम्ही याचा लॉंग फोकस पाहू शकता, एकदम क्लिअर, जबरदस्त बिलकुल, ठीक आहे. हा याचा लॉंग फोकस एकदम त्या बांधावरचे झाडसुद्धा स्पष्ट आपण पाहू शकतो. आणि याची जी कॅपॅसिटी आहे ते जवळपास एक 2 किलोमीटरपर्यंत तुम्ही म्हणू शकता. याच्यात ॲडजस्टमेंटचे 5 प्रकार आहेत ते तुम्हाला दाखवतो. पहिला एकदम फुल फोकस, ठीक आहे, दुसरा थोडासा डिम, तिसरा त्यापेक्षा थोडासा डिम, चौथा ब्लिंक आणि पाचवा त्यापेक्षा कमी ब्लिंक म्हणजे स्लो ब्लिंक होते, ठीक आहे. त्यानंतर याचा जो आपण झूम आउट ज्यावेळेस करतो त्यावेळेस याची कॅपॅसिटी इतकी भयानक आहे, त्या म्हणजे झाडावरचं वानेरसुद्धा तुम्ही बसलेलं पाहू शकता एवढ्या लांबवरचं, कारण आम्हाला जे डोळ्यांना दिसत आहे एकदमच भयानक क्लिअर दिसत आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण याला झूम इन करतो, आहा खतरनाक, तुम्ही पायापाशी जर तुमच्या म्हणजे टाचणी जरी पडली तरी तुम्ही पाहू शकता स्पष्ट. आणि रात्रीची वेळ आहे. त्यानंतर याची कॅपॅसिटी किती आहे, तर 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत मला असं वाटतं की 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत हे सहज दिसू शकते आपल्याला तेवढ्या लांबवरचं. त्यानंतर इथं जो बॅटरी बॅकअप आहे तो बॅटरी बॅकअप आहे जवळपास 2 तासांचा. किंमत आहे 2100 रुपये. ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. हे सुद्धा Agri Powerचा ब्रँड आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यांना डेव्हलप करायला थोडासा वेळ लागला, त्यामुळं काही वर्ष मधातले निघून गेले, आम्ही टॉर्च तुम्हाला देऊ शकलो नाही, परंतु जी दिली ती इतकी भयानक आहे, तुम्ही पहा परत एकदा, आणि याच्या फोकसवरून तुम्हाला लक्षात येईल. आणि परत एकदा तुम्हाला ते हे दाखवतो पहा, ट्रान्सफॉर्मर दिसत असेल व्हिडिओमध्ये, ते ट्रान्सफॉर्मर खूप लांब आहे, ठीक आहे. त्यानंतर तो पोल दिसते का पहा, तो पोलसुद्धा खूप लांब आहे. त्या पोलचे तारासुद्धा क्लिअर दिसत आहे पहा. म्हणजे त्यावर एखादा पाखरू जरी बसलेलं असले ना, हे पाखरू फिरत आहे, हे पण तुम्हाला आता कॅमेऱ्यात कॅप्चर होते का मला माहीत नाही.